आईला एवढं मोठं लाकूड कधी फुटायचं येईन काय काय तिला का काय बोकड्या शिजवायचं होता का काय करायचं होतं, काय कळेना मला.
काय करता हो?
अबे हाय का अशी बसक्यांमध्ये नको येत जाऊ, एका दिवशी जाईन मुंडक बिंडक.
हा, माझं माझं मुंडकं जाईन का?
मग करीत तो बापावर केस.
हा करूच द्या, तेच तर वाटायची वाट पाहत बसली.
अब त्याला काय माहिती तू मध्ये आली म्हणून, तुला तर या अशी सवय ना मध्ये भासा भासा यायची.
जेवण बनवलं, चला जेवण करायला.
केलं का?
हा बनवलंय.
बरं झालं नशीब मा आज लवकर भेटलं, नाही तर मी म्हणलं आता सरपंच नाही आता काय करते काय बाया.
हा सरपण होतं रात्रीचं बनवलं जेवण. चलता का जेवायला का नाही?
हा येतो जेवायला. तुला तर काही अक्कलच नाही, नुसती बडबडच करत असती नुसती. उठ इथून, काय झालं बसली इथं?
बस जड झाले का तुम्हाला मी बसली तर?
अरे जड नाही जड त्या लाकडाला झाले असन ते लाकूड रडत असन खाली.
हा, हो द्या, तुम्हाला काय करायचंय? कधी चांगलं बोलावं म्हणलं तरी आपलं किटकिट किटकिट लागून राहते. जेवायला बोलवायला आली बरं मी, आता भांडण करायला आली होती का?
बरं बरं ठीक आहे, येतो जेवायला. उठ.
हा, या लवकर.
हा आईला
चला नारायणरावचा काय उद्योग चालू असत असू
जाऊ द्या गाडा भाऊ, मरू दे जाऊ द्या, ये चट ना पाहू चट हो नाही तर. अरे
काय रे?
ए यार लाकडं फुटतो काय?
आता काय करता, फोडत लागन लाकडं.
हा
जवा फोडीनं लाकडं तवा मिळीन हाताला भाकर.
पोटाला पोटाला.
पोटाला पोटाला
आबा हा तेच ते पोटाला, अरे संसार संसार आणि मिळन पोटाला
हा बरोबर आहे. भाकर
भाकर.
भाकर.
बरोबर.
पण जावा हाकीन नांगर तवाच भेटन ना भाकर.
खरंय. हा असं असं
हा मग ते तर महत्वाचं आहे.
असं आहे ती गंमत. काय
आहे ना.
बरोबर आहे.
करता आता, बायको सोपी नसती भाऊ.
बरोबर आहे.
नाही ते अवघडच आहे ते.
हा हा तुला त्याच्यामुळेच पहिल्यापासून सांगतो आम्ही, बायकोलाही बेकार असती.
नाही नाही ते बेकार राहतेच बरोबर आहे.
बरोबर आहे, तोच खरंय.
मग हे काय नुसतं सोपं नाही म्हणायला, हे नुसतं.
नाही नाही ते खरं आहे, ते खरं आहे.
हा पकानाला चांगला अनुभव आहे.
मला अनुभव आहेच आहे ना.
मग उगा पकानाला एवढा दांडगा दुंडगा काय मुळ झालाय मग.
नाही दांडगा दोंडगा आहे हो. मी एवढा विचार नाही करीत होता, लय काळजी नाही घेत आपण.
विचार करावा लागतो.
काळजी काळजी म्हणजे नाना तुमची बायको गरीब काय, माई बायको म्हणजे नुसती लवंगी फटाकडीच नुसती, मरी मिरचीच नुसती.
करावं लागतो पण मग आता असं
लय बेकार हे
लय मार्की आहे का?
हा मार्के म्हणजे गोंधळी म्हणजे हे जे काय सांगू आता
लय मार्की आहे. हे अशी गोंधळतीच बुवा. आहे हो.
धावणची ती डायरेक्ट धावणची ती.
तुम्हाला. हा धावून आता तुम्ही पाहिलं ना चांगलं
हा
बरं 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 बरं.
कशी मारती हे त्याच्या
त्याच्यामुळे ना तो पैसे आम्हाला बोलू नाही वाटत काही, तुला त्रास होतो.
काय तरच नाही. अरे हे असं जर ऐकलं विकलं एखाद्या ना, हा झालं मग कार्यक्रमाची घरी मग
हा
कार्यक्रम आहे लगेच सुरू.
बरं बरं
सुरू. हा मग हे हे उगायचं का सकाळ सकाळी
ते बरोबर आहे.
बरं. आम्ही काय आलोय काय?
त्याच्यामुळेच म्हणा. आता काय तुम्ही काय आले, तुमचं कामच राहतं इकडे तिकडे फिरणं.
म्हणजे आम्ही बिगर कामी वाटलो का?
म्हणजे म्हणलो रे
पाय रे सख्या.
नाही बाबा, गावात आहे ना tamasha आलाय.
हा काय
tamasha गावात.
म्हणजे आजच ऐकू राहिला का तू असं?
tamasha tamasha लय भारी tamasha आहे.
अरे एकच नंबर आहे बाबा.
हा
मग
असे पोरण म्हातारी सगळेच म्हणते लय भारी tamasha आहे, लय भारी tamasha आहे.
कोणाचा आहे?
ती तिथं गेल्यावर कळलं आपल्याला कोणाचं आहे, पण आपल्याला तिथं जाणं गरजेचं आहे.
ते तर नाव माहित नाही.
तुम्ही ना पक्के येडे, तुम्हाला ना काय काय आहे ना अशा पक्क्या खबरी राहतच नाही आणि येते आपल्या थोड्या थोड्या घेऊन आणि याचा tamasha आहे.
अरे नाही रे, खबरी पण एकच नंबर आणली ती.
तशाच राहत्या खबरी मग
मग
तिथं असं tamasha नाही ते एखादं आता काय tamasha म्हणलं.
तमाशाची
हा
तमाशाचे.
तमाशाची. तो tamasha पाहिला नाही का अजून?
तू चाल ऐक, दी टाकून ती कुऱ्हाड.
नाही ना.
तू एकदा पाहून पाय.
हा
हा एकच
मग
लय भारी म्हणतात भाऊ
नंबर tamasha आहे.
हा हाच.
tamasha आहे ना असा.
हा तो ऐकेल तर आहे तो.
हा ऐकेले भाऊ.
आणि मग
आणि मग पाय भरतो, मग पायाला जाऊन आपण डायरेक्ट.
हा का?
हा पण त्याला
डायरेक्ट डायरेक्ट चल.
पण मग आणि पैसे नाही माझ्याकडं.
तिकीट
पाहू चाल, तू नको विचार करी जाव.
आज पैशाचं नको टेन्शन घेऊ.
हा
चालू पाच मध्ये आपण किती का पैसे गोळा करू.
हा का
मग
हा
होईन का?
मग तू चाल, मी असल्यावर तू चिंता नको करू.
होईन का म्हणजे काय बरं जायचं फक्त चाल. हा ना ना पकडा ना सगळे आपल्या.
हा हा मग मग होईन भाऊ,
हा
असं हा चाल चाल तू
पण मला द्या थोडेफार. ते
थोडेफार नाही किती लागत तुला तेवढी देऊ,
चाल. किती लागत तुला?
काय तुम्ही देता तेवढे ते मी मध्ये ऐकलेलं आहे ते काहीतरी असे असे उदडी ते म्हणे ना.
तुझ्यासाठी काही करू.
हा
हा आता कसा राईट बॉलला मग
हा
मग
तेच.
तेच ना.
हा
हा
म्हणजे मग तुम्ही तसं म्हणले ना तर मग तुम्ही मला व्याजानं पैसे द्या, मी व्याजानं पैसे घेऊन उधळीतो वाटल्यास तर.
हा बर बर चालन चालन चाल
व्याज नाही मी आहे पका नाना,
हा मग
ना, कामात काम होऊन जाईल.
काय अडचण नाही, कामात काम होऊन जाईल.
तमाशाचा नाद लय बेकार आहे बाबा. जुन्या म्हाताऱ्यांनी तो तुला माहिती आहे का काय काय केलंय
आता ते सांगूच नको काय काय केलंय.
ते? तुला माहिती आहे का ते? मी एक ऐकलं होतं मध्ये आता,
काय
हा
बाईच्या नादानं सारं धोत्रात गमावलं असं,
हा खरं खरं खरं.
मग आपल्याला
त्याच्यामुळे ते मला माहिती आहे.
हा
हा
गमवायचंय का तुला?
तुला गमवायचं आहे का पाहायचं आहे?
गमवाय
पाहायचं हे
पण ते तमाशात गेलो ना असं होतं म्हणे भाऊ.
फक्त पाय गमू नको. ते तिथं गेलो होतं पण आता नाही ना.
आता नाही ना,
हा
असं आहे ते.
मग चला मग
चल.
चला
येऊ जाऊ.
अरे नारायणराव, कोणी फोडणी लाईन गपचिक चाल बाबा.
हा गपचूप चालव नाही ते एक भीतीला कान राहते.
मग असं
जर आपण जर
राहते ना. हा हा
मग
विषय असा आहे, आपल्याला जर कळलं,
कळलं
हा
हा आपलं म्हणजे आपलं जर कळलं कोणाला का आपण
का
हा
चाललो तो कसं होईन विषय
मग असं होईन ते
कसं नाही मागून लगे फोडणी लावून देते.
फोन
म्हणून
आणि मग
मला चाप मार मग.
असं होईन तू
चाप नाही तू डायरेक्ट उकळूनच निघशील मग फोडणी.
अरे हो चल
मग
हा चल
भाऊ चल गपचूप
असं होईन.
चल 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 चल.
चल.
तमाशाला जायचं यांना, त्यांचा तमाशाच काढते मी आता. ताईन त्यांना नाही एखादं दोन लावून सांगते, त्यांचं हाजरीच निघल मग त्यांची. जाऊ दे यांना, त्यांचं भीतच पाहते मी ना.
एवढा वेळ झाला अजून आले नाही, काय करते काय माहिती एवढा वेळ. आताच म्हणत होते जेवायला येतो म्हणून, आणि मी जेवायची राहिली आणि स्वतःही नाही जेवले. आता नाही यांना काय करते, हाताने पकडूनच आणते, असे तर काही येणार नाही ते. लयच कामावर लागलेत ना, लयच काम करायला लागले आजकाल. बघते त्यांना आता कुठे गेले, कुठंच दिसत नाहीये. त्यांच्यासाठी जेवासाठी थांबली आणि कुऱ्हाड इथंच टाकली का आता यांनी? काय माहित नाही माणसाच्या डोक्यात काय आहे तर काय नाही. तर बसते वाट बघत मी.
एवढ्या वेळची थांबली होती जेवासाठी, हाय का टाकून गेलेत. यांना काय माही फिकरच नाही आहे. हां, जेवायला येतो म्हणत होते, त्यांच्यासाठी थांबली. हां, आहे का काहीतरी कदर बायकोची? थांबली नाही जेवायला तरी बोलते ना, थांबली तरी बोलते. कुठं गेले काय माहिती,
काय करेल ताई?
दिसत नाही का, बसून राहिली.
काय बसले? काय झालं?
काय झालं म्हणजे त्या भाऊजी नाही का सकाळपासून थांबली जेवण करासाठी,
अजून ते आले नाही का?
नाही आले म्हणूनच तर.
बाई काय खरं नाही बाबा. हा?
काय झालं?
काय झालं? मी आहे म्हणून तुमचा संसार चालतो. हा, तुम्हाला लक्ष देता येत नाही का त्यांच्याकडं?
हो तू आहे म्हणूनच संसार चालते, नाही तर.
कुठं जाते कुठं नाही तुम्हाला कळत नाही का? अजून जेवायला आले नाही? हा, काय कुठं आहे?
हो त्याच्या मागं मागं फिरते मी.
एवढा टाइम झाला सांगून तुम्हाला. हा,
काय झालं
काय झालं तुम्हाला? का आता काहीच माहित नाही? काय सांगून गेले नाही का ते?
मला सांगून नाही गेले म्हणून तिथं बसली वाट बघत.
हा, मग तुमच्या नवऱ्याकडे मीच लक्ष द्यायचं का? हा, जास्त करून मीच लक्ष देते, बायको तुम्ही म्हणायलाच.
हा, तुला म्हणलं का लक्ष दे म्हणून?
पण
हाय का, जास्त बोलू नको तू, काय झालं ते सांग.
काय झालं म्हणजे बोलती ना मी. ती त्यांचे मित्र नाही का,
हा तर काय झालं, रोजच येते ते घरी.
ते लाकडं फोडत होते ना इथं, ते चावळत होते तमाशाला जायचंय म्हणे, तमाशाला जायचंय म्हणे.
हा होते. काय काय tamasha काय होते
मला काय माहित tamasha काय, चावळत होते ते तमाशाला जायचंय.
ते tamasha तो नाही का ते बाया नसते तोच का?
तोच वाटतो मला. पण
हाय का लागला का नात बायाचा?
तुम्हाला कळत नाही नवरा काय करतो नवरा काय नाही. या नवरा तिकडं जातो तमाशाला जातो, आता तमाशाला गेला नंतर काय करन काय नाही. या नवरा ज्या ताब्यामध्ये नाही तुमच्या.
काही सांगू नको तो की तमाशाला गेले नाही गेले असं, काही तमाशाला गेले नसं, काही सांगते उग.
मी काय खोटं बोलू राहिली का? ना खरंच गेले ते तमाशाला.
खरे तमाशाला गेले?
मी माझ्या स्वतः कानांनी ऐकलं, स्वतः डोळ्यांनी पाहिलं. त्यांना इथं कुचू कुचू करत होते, सगळं ऐकलं ते काय काय बोलले काय काय नाही.
अरे देवा, माझं तर वाटोळच झालं हे.
हा,
आता बाई घेऊन येते बाई.
मग ते तुम्हाला कळायला पाहिजे ना आधी. हा,
मला कसं कळेल का, मी त्याच्याकडे लक्ष ठेवू का?
तुम्ही तुम्ही त्यांना बोलत असेल काही, त्याच्यामुळे ते असे चाळे करायला लागले, तमाशाला जायला लागले आता.
मला रोज तेवून ते येतेच येते. आता हे बाईचं नात कुठून लावले, त्याचे मित्रच आहेत तसे. तुला काय, तू काय बोलायला लागली, मला तर टेन्शन आलंय.
हा, आणि त्याच्यामध्ये ऐका ना, टेन्शन माझं ऐकता का तुम्ही? नंतर टेन्शन घेत बसा. आणि अजून ते काय बोलले माहितीये का? कर्ज काढून पैसे उधळणार ते बाईवर. कोणची बाई येते? हा, आणि एवढं होतं,
आता काय करावं मी, मला काय समजायला नाही लागलं. मी नाही का माझ्या वाटोळच झालंय या माणसासोबत लग्न करून. आता
खरंच वाटोळं झाला तुमचं. मी आहे म्हणून तुमचं चालू राहिलं घर, नाही तर खरं तुमचं वाटोळं, तुमच्यामुळे तर ते असे करायला लागले.
आता मी का करू, मरू जाऊन कुठेतरी जीव देऊ का? हा
दिलं असं तर बरं झालं असतं, ते त्यांचा तरी पिच्छा सुटला असता.
तुला तेच पाहिजे, तुला तेच पाहिजे. तिथं तुम्हाला नवरा तमाशाला गेला, तू मायावर हे कर.
मला काय तेच पाहिजे? मी सांगितलं तुम्हाला तमाशाला गेला, मला का तेच पाहिजे?
त्याला येऊच दे, त्याचं नाही का आज नाही का त्याचा जीवच घेतो. थांबा, त्याचा जीवच घेतो, त्याला नाही का मारून टाकतो, दगडानेच मारून टाकतो, लय माजला येतो.
मला का तेच पाहिजे? काल मारून टाकता? चुकी तुमची आहे. केलं त्यांनी.
दारू
तुमच्यामुळेच गेले असतील ते.
काय केलं त्यांनी आताच सांगता हे चुगल्या. आ तू बी एक नंबरची हे आहे.
चुकल्या मी ना चुकल्याने सांगू राहील तुम्हाला.
हा मग?
नवरा काय करू राहिला ते सांगू राहील. तुमचं तर लक्ष राहत नाही, तुमचं घरामध्ये राहत नाही, नवऱ्याकडे लक्ष राहत नाही.
हा खोटं बिटं सांगितलं असं ना तुला इथंच पुरतो.
मी ना खोटं बोलणार नाही.
हा
ते आल्यावर त्यांना विचारा कुठं गेलते. मी काय खोटं बोलू?
त्यांना विचारत नाही, त्यांना तर इथंच गाड तुम्ही आता जागेवर.
आ तुम्ही गाड्या नाही तर काही करा, माझं सांगायचं काम होतं तुम्हाला. हा नाही तर तुमचा नवरा कोणाबरोबर पळून गेला ना तरी मला काही करायचं नाही.
सांगितलं ना जा आता निघ, जा निघ, सांगितलं ना निघ निघ पळ निघ.
मी गाला जाऊ, तुम्ही जा ना. मला काला म्हणता मग तुम्हाला शोधायचं काम तुमचं आहे.
मी काय जाऊ?
तुमचा नवरा कुठे गेला कुठं नाही, येईन तिकडं.
मी काय शोधून येईन तू इकडं. मी काय शोधू त्याले? त्याच्या मागं फिरू का आता? एवढे दिवस फिरले ना बस झाले आता.
काय नाही फिरल्या, गाय ग माहेरी पळून जाते, पिशवी उचलते माहेरी पळते.
त्या घरचं चाललं का निघ इथून.
मी नाही राहणार, तुम्ही निघा. मी चांगलं तुम्हाला चांगलं सांगायला आली. अहो तुमचा नवरा तसं तसं गेला, चांगलंच बोलू राहिले मी. तुम्ही मला कायला बोलू राहिले?
हो लय भारी केलं ना त्याने, तमाशाला गेला तर एवढं भारी भारी सांगायला लागली मोठ्या मोठ्या गोष्टी. तू काही जाणारी नाहीये, तुला नाही काय नको जाऊ, मीच जाते तिकडं.
मी नाही जाणार. लोटत नका जाऊ ना असं. चांगलं मिरची लावून सांगितलं तर भांडणच होते बरं. भांडणं पाहिलं तर लई मजा येते मला. दोघांना मध्ये भांडणं लावून दिलं का लई मजा वाटते. भाऊजी कधी येतील आणि कधी भांडणं पाहायला भेटतील असं झालं. किती टाइम आहे त्यांना काय माहिती. चांगली फोडणी लावून मिरची लावून सांगितलं त्यांना मी, तर हाजरीच नाही का त्यांची.
एक नंबर विषय काय पण पाहिजे बघ कशी राहिली.
गुपित तुझा कोण आहे? हा आले का आत्ताशी? हा
अरे अरे मला नको मारू तू.
मग रात्र गेली, दिवस निघाला आणि आता दुपारचे आले का इथं?
अरे मग मामा ऐक तू, ऐक जर शिक थोडं ऐक.
हा काय ऐकू तुमचं? काय ऐकू? हा कुठे गेले होते?
अरे मग तू ऐक ना मग.
कुठे गेले होते?
अरे कुठं गेलो तू म्हणजे? अरे तो अरे ऐक ना मग, सांगू राहिलो तुला कुठं गेलो तू मग?
दूर बा, कुठे गेले होते? काय सांगून राहिले? काय सांगून राहिले?
अरे तो मित्र नाही का सख्या, सख्या मग ते सख्याला पाहायला लागलो होतो, पाहायला पाहायला पाहायला.
हा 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 मग त्यांनी दारू पाजली का तुम्हाला?
अरे नाही नाही, तो पडलं मग त्या दवाखान्यात ना, आणि दवाखान्यात नेलं मग येताना अब सांग, अब सांगू राहिलो काय काय.
हा हा जास्त सांगू नका, जास्त सांगू नका, मला सगळं माहिती आहे. हा आणि हे काय? हा हे काय? हे काय? हे तर बाईचं आहे लिपस्टिकचा डाग.
अरे मग
सकाळच्या घरी बाया येते का? हा लाज वाटते थोडी सांगा ना. तुम्ही तमाशात गेले होते ना?
कोण कोणता मस?
गेले होते ना तमाशात?
अरे बाबा नाही ना, काय पैसे?
पैसे
अरे पैसे नाही, पैसे
उडवले ना सगळे? हा आता बाईचा नाद लागला का?
पैसे.
हा दारू पिऊन आले, बाईचा नाद लागला.
अरे
मीच पागल आहे ना तुमच्यासोबत.
अरे माझ्याकडे पैसेच नव्हते ना, पण पैसे कुठे होते माझ्याकडं? मी साऱ्या दुनियाचं भिकारी, माझ्याकडे काय पैसे राहीन?
पैसे नव्हते ना? दूर वा जाणे बाईला चिपकन जाऊ माझ्याकडे काय, मला कशा चिपकता? बाय तिकडे.
अरे नव्हतं गेलो, तुला काय सांगू तुला काय?
मग हे काय? हे काय? हे काय?
अरे ते कुकू लागलं होतं, कुकू कुकू.
कुकू असं लागते का?
अरे ते अरे कुकू नाही, कुकू नाही, रक्त लागलं होतं, रक्त.
हा
सख्याचं सख्याचं रक्त आहे ते, सख्याचं रक्त आहे बाई.
काही सांगू नका जास्त. हा?
अरे अरे बाप, अरे बाप, अरे अरे थांब थांब, अरे अरे बाप, मारते काय होतं तू?
असं हाणं वाटतं ना? हा असं वाटतं का? करा तुमचं शर्टच फाडून टाकीन. हे असे असे येतं का? असे ना
अरे मग मारते काय आलं ते बाबा, सख्याचं रक्त आहे ना ते.
सकाळचं रक्त इथं लागलंय, इथं लागलं सकाळचं रक्त.
मग मग त्यानं तोंड लावलं होतं असं, मग मग पडलं माझ्या अंगावर तर मग.
हा कोणत्या बाईने तोंड लावून आले काय माहिती?
अरे बैलाला काय तोंड लावून मी एखाद्या बैला.
बाईले म्हणलं बाईले, कोणत्या बाईले तोंड लावून आले ते इथं? मासा का तिकडे चिपकू नका आले.
अरे ती बाई, ती बाई बाई काय?
छी,
अरे मी कुठं गेलो होतो? चक्र गेलो पत्री गेलो.
मला माहिती नाही का तुम्ही कशात दलिंदर एक नंबरचे?
अरे मग तुला आता कळालं मी त्यानंतर रे
हा मारलं मी तर लोकांना सांगता बायको मारते म्हणून, आपलं नाही सांगत.
मग. अरे त्या
हा तुम्हाला एवढंच मारलं, तुम्हाला चांगलं नाही का? आता झोडलेच का ते हाई.
सगळ्याच्या रक्तापेक्षा तो असं बरं मला काय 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 करून टाकलं मला फार.
आणि हे असं असं हे करून येतं.
काय
हा हे असं. हा तुमच्या मायले सांगू का जाऊन? हा फोनच करतो मी आज तर तुमच्या मायले फोनच करतो.
कोणाला सांगणार तू? अरे आपण नाही घाबरत कोणाला मग.
हा नाही घाबरत, मायले तर घाबरा, तेवढी तर लास्ट ठेवा जीवाची.
हा अरे हाय मग मला मग तू काय चाललं तिकडं? मला मारते की तू?
हा
अरे मग मार तुला नीट सांगितलं पाहिजे. हा? मला मारते का तू?
तुम्ही मारापिटी करू नका.
मर मार मग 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 तू कसं काय म्हणली मला पेतर तर मग तुला कस काय मारते मला तू?
पेताड
हा कसं
काय मारू राहिले? काय झालं? काय मारू राहिले तुम्ही?
तुमच्या मारून राहिली ती.
मी काय केलं?
हा पाय ना कसं आहे तर एक नंबरच
कसं आहे कसं आहे कसं आहे? एवढं काय भारी ते मला मारू का तू?
अहो, गप.
तू मला मारू का? कुठे मी सांगतो मी तुला मला मारू.
अहो, गप. तुमच्या दोघांमध्ये मला अशी, तुम्ही चाला बरं, तुम्ही चाला, जाऊ दे त्यांना, पडू दे तिकडे.
हे एक.
तुम्ही अजिबात मला मारू नका.
त्यांना उतरली का त्यांची जिरण, जाऊ द्या, चला चला.
मी तुम्हाला सांगतो.